नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता वाजले सकाळचे 6:45. तर मस्तपैकी सकाळ झालेली आहे आणि आता सकाळी सकाळी जरासं थंड वाटतं, रात्रभर तर गरमच होते. तर आता पाणी तापत ठेवलं आहे आणि आता आंघोळ करेन पाणी तापलं की. तर खूप मस्त अशी माझ्या गुलाबाच्या झाडाला 4-5 फुलं आली होती छान बाहेर. तर खूप मस्त असं म्हणजे खूप दिवसानंतर फुलं आलेली. तर आता आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे आणि आता देवपूजा करून घेते. तर देवपूजा नॉर्मलच करायची आहे, नाहीतर कधी संकष्टी किंवा असं मंगळवार गुरुवार असलं की मी हार घालते, नाहीतर रोज नॉर्मलीच करते. तरी बघा पूजा वगैरे करून घेतली आहे आणि आता काळोखच आहे इथे, मुली वगैरे झोपल्या आहेत त्यामुळे. तर आता टिफिनची तयारी करते. तर चपातीचं पीठ मळून ठेवलं होतं आधीच आणि इकडे काडी चहा आमची. आणि आज भाजी बनवणार होती मी कांद्याच्या पातीची. सो कांद्याची पात पण बारीक कापून चिरून ठेवलेली आणि रात्रीच मी डाळ पण भिजत घातली होती. तर आता भाजी करून घेते पटकन. आणि आता 4-5 दिवस झालं मी ठरवलं होतं की आता लवकर उठायचं. पहिले काय मी लवकर उठायचे नाही, म्हणजे 8, 8:30, कधी 6:45, कधी 9 पण वाजायचे, कधी 10 पण वाजायचे. तर म्हणून ठरवले आता 4-5 दिवस झाले की आता लवकर उठायचं, म्हणजे 6 वाजता, 6 ते 7च्या दरम्यान उठायचं आणि थोडासा नंतर मग व्यायाम पण करायचा. म्हणजे कसं एक दिवस केलेला मी तर खूप मस्त वाटलं, एकदम फ्रेश वाटलं. योगा केलेला तर खूप मस्त वाटलं आणि बॉडी पण एकदम म्हणजे आता घरात राहून राहून जरा बॉडीमध्ये पण जरासा आळसपणा येत आहे, तर तो पण दूर व्हायला हवा म्हणून तर आता ठरवलंच आहे. तर म्हटलं आता त्याचं नियोजन कसं करायचं, तर मग सकाळी उठण्यापासून आता सुरुवात केलेली आहे. तर बघूया आता काय होतं. तर म्हणजे कसं आता दुपारचं पण मला वेळ भेटत नाही, म्हणजे जरा यूट्यूबचे वगैरे व्हिडिओ वगैरे एडिट करायचे असतात आणि आता मी नवीनच आहे, तर मला वेळच लागतो एडिट वगैरे करायला व्हिडिओ. त्यामुळे मग दुपारचा पण वेळ भेटत नाही आणि माझी छोटी मुलगी पण आहे, तिच्याकडे पण लक्ष देता यायला हवं. त्यासाठी पण म्हणलं आता आपण काहीतरी म्हणजे सुरुवातच करूया लवकर उठायची. आणि कसं रात्री पण उशिरा झोपतो, म्हणजे आमच्याकडे पाण्याचा टायमिंग आहे रात्री 11-12 वाजेपर्यंत येतं, त्यामुळे पाण्यामुळे आम्हाला उशीर होतो झोपायला. नाहीतर काही नॉर्मल असतं किंवा पाणी संध्याकाळचं वगैरे 9 वाजे वगैरे आलं असतं तर काही प्रश्नच नव्हता. पण आता पाण्याचा टायमिंग त्यांनी परमनंट तो 9 ते 12च आहे, तर 9 ते 10 तर 9 ते 11पर्यंत घाण पाणीच असतं आणि मग 11च्या नंतर 1 वाजेपर्यंत चांगलं पाणी असतं. त्यामुळे उशीर होतो जरा बाकीच्या कामांना पण. आणि मुलं वगैरे घरात असली छोटी मुलं की त्यामुळे तर अजून उशीर होतोच. आणि कसं पाणी वगैरे झालं की मग थोडंसं सगळीकडे पाणी पाणी होतं, मग सगळं आपल्याला स्वच्छ पोसपास केल्याशिवाय होत नाही. आणि आता मी म्हणजे आता आजपर्यंत मी तेलाच्या चपात्या करायचे, पण आता फुलके बनवायला शिकले, म्हणजे शिकलेली नाही, मला येतच होते फुलके, पण आता आमच्याकडे सगळेजण असले की कसं तेलाच्या चपात्या खातात. पण आता मी म्हणजे यांना सवय केली आहे की फुलकेच खायचे आणि यांना कसं मी गरम गरमच चपाती भरवते मुलींना दोघींनाही, तर त्यामुळे ते बरे पडतात गरम गरमच खायला.
तर आता फुलकेच देते. तर नवऱ्याला काही एवढी सवय नव्हती फुलके खायची, पण त्याला आता माझ्या माहेरी जाऊन जाऊन सवय लागली आहे फुलके खायची, नाहीतर ती लोकं वरून तेल लावूनच चपात्या बनवतात. तर फुलके कसे आपण एखाद्या कापडी कपड्यामध्ये ठेवले कसे सॉफ्ट राहतात, नाहीतर असंच जर ठेवलं तर मग कडक होतात. त्यामुळे मी ते सॉफ्ट कपड्यामध्ये ठेवलेलं आहे आणि नवऱ्याचा टिफिन आता पॅक करून ठेवलेला आहे. तर आजपर्यंत एवढं काम नव्हतं, पण आता खूप काम आलं आहे, त्यामुळे आता लवकर जावं लागतं त्याला पण, त्यामुळे मग बरं पडतं. तर आता म्हणलं कपडे वगैरे धुवून घेते, म्हणजे दुपारी पण मग नंतर, नाहीतर काय व्हायचं नेहमी मी शाहूला शाळेत सोडायचे 12 वाजता, त्यानंतर कपडे धुवायचे. तर आता तर वाजलेत 8:45 वाजलेत, तर मी कपडे धुते. त्यामुळे हा एक सकाळी उठण्याचा मला फायदा झाला आहे लवकर उठून, म्हणजे माझी सगळी कामे अगदी योग्य वेळेत होत आहेत आणि मला दुपारी पण भरपूर वेळ भेटतोय, मुलीकडे पण लक्ष ठेवू शकते आणि माझी कामं पण करू शकते. बाकी पण मला काय काय व्हिडिओ वगैरे बनवायचे असतात किंवा कुठे जायचं असतं, त्यामुळे मला वेळच भेटत नव्हता. मग जाऊ की नको, जाऊ की नको असं व्हायचं. तर आता म्हणलं सकाळी लवकर उठते, म्हणजे ते सगळ्या गोष्टीचं एक मेन कारण होतं की मी उशिरा उठायचे, त्यामुळे मला कुठलंच काम वेळेवर व्हायचं नाही. पण आता मी 4-5 दिवसापासून लवकर उठायला लागले तर सगळी कामं व्यवस्थित होत आहेत. तर कसं मुली पण उठल्या, आता मुली पण लवकर उठतात आम्ही उठलो की, आणि मग दुपारी पण योग्य वेळेत झोपते ती, त्यामुळे मग मला पण माझं काम करायला सोपं जातं. आणि आता कचरा, म्हणजे तुम्हाला वाटेल की कचरा बाकी तर स्वच्छ दिसते पण कचरा काढते, तर मी रात्री काय करते, आमचं रात्री पाणी येतं ना तेव्हा पण पूर्ण लादी वगैरे पुसून घेते एकदा जेवल्यानंतर, त्यामुळे कचरा वगैरे जास्त नसतोच, अगदी नसल्यासारखाच असतो. पण सकाळी कसं आपल्याला सवय आहे केर काढायची, त्यामुळे मग काढावंच लागतो. तर आता वाजले 10, तर सागर तर मगाशीच निघून गेलाय, 9 वाजताच तो निघून गेला. तर बाकी कपडे वगैरे सुकत घातले, सगळा केर वगैरे काढला, दोघींना आंघोळ पण घातली मुलींना. आणि आता 10 वाजले तर शाहूसाठी बनवते मटकीची भाजी. तर ती कांद्याची पतीची खात नाही आणि थोडीशी त्या दिवशी बनवली ती मटकीची मिसळ बनवली होती, त्यातलीच थोडीशी मटकी ठेवलेली तिला, तर तिच्यासाठी मटकीची उसळ बनवते. आणि एका साईडला डाळ भाताचा कुकर लावते, भात फक्त माझ्यासाठी आणि बाबूसाठी, त्यासाठी थोडंसंच लावते आणि डाळ पण छोट्या कुकरमध्येच लावते, मग नंतर फोडणी देईल. तर आता ती दोघींना, तिला पण जेवायला देते भाजी शिजली की, आणि तिला पण भरवते. म्हणजे त्यांना पण आता आम्ही काही नाश्ता वगैरे म्हणजे संडे वगैरे असला की नाश्त्याची तेवढी प्रिपरेशन करते मी, पण असं अदर दिवशी कसं चहा किंवा मग काय असं ब्रेड वगैरे असलं किंवा मग नाहीतर जास्त करून चपातीच खातात. आणि आमच्या घरी कसं जास्त मच्छी वगैरे लागते, तर मी सुकी मच्छी वगैरे असली तर मग मुली तर सकाळीच मग सुकी मच्छी आणि चपात्या खातात. आणि भाजी पण त्यांच्या आवडीचीच बनवते, जेणेकरून म्हणजे त्यांनी खाल्लं पाहिजे म्हणून. आणि चपातीपेक्षा तर बाकी बेटर काहीच नाही आहे, म्हणजे बिस्किट वगैरे काय त्यांना म्हणजे ते मैदाच आहे ना, पूर्ण आपल्या पोटामध्ये जातं आणि मुलांना त्याच्यामुळे सगळे आजार होतात पोटाचे. त्यामुळे मी बिस्किट वगैरे बंदच केले. कधीतरीच त्यांना तिला आवडलं तर छोटीच खाते, शाहूने तर बंदच केलं आहे पूर्णपणे. माझं म्हणणं आहे एक बिस्किटचा पुडा खाण्यापेक्षा त्यापेक्षा तू रोज एक ऑमलेट खा, हे म्हणजे मला तर असं वाटतं. आणि मी म्हणजे माझ्या मोठीला पण तेच लागू करते का तू एक ऑमलेट खा पण बिस्किट खाऊ नकोस. तर ही बघा बाहेर खेळून आलेली आहे आतमध्ये. आता थोडा वेळ आता तिला लागली आहे भूक, तर मला बोलते मला दे चपाती भरव. तर आता तिला चपाती भरवते आणि दुसरी पण आहे, तर दोघींसाठी पण ती काही जास्त भाजी खात नाही पण तिला असंच लावून लावून भरवते. आणि शाहू काही स्वतःच्या हातानेच खाते, तर तिच्या आवडीच असल्यानंतर ती बरोबर खाते. तर इथे दोघे बहिणीचं काहीतरी चाललंय आणि त्यावरूनच एकमेकींना मारणं पण चालू आहे त्यांचं आणि मग खाणं पण चालू आहे. तर दोघी असल्या की असतात व्यवस्थित, बहिणींचं असं असतं, नाहीतर मग एकमेकींना मारत सुटतात. तुझ्या तुझ्या विना जमेना आणि तुझ्या विना करमेना असंच आहे दोघींचं पण. दिसली नाही दिवसभर की दीदी दीदी बोलत असते आणि असली की मग सारखे एकमेकांना मारत असतात. तर आता सर्व कामं झालेली आहेत माझी. आता लादी वगैरे पुसून घेते आणि शाहूची पण, शाहूचा ड्रेस वगैरे घातलाय शाळेचा, आता तिची पण तयारी करून दिली. मी म्हटलं बाहेर बस, बूट घाल, तोपर्यंत मी लादी वगैरे पुसून घेते. आणि ऑलरेडी माझी सगळी कामं झालेली आहेत आता. तर सकाळी उठल्याने, लवकर उठल्याने मला खूप फायदा झालेला आहे. तर आता लादी पुसली की मला बाकीचं दुसरं कुठलंच काम नाही. नंतर मग काय बाबूला भात भरवायचं आणि डाळ जरा फोडणी घालायची, बस एवढंच काम राहिलेलं आहे. तर आता वाजलेत 11:30, तर म्हणलं लादी पुसून घेते. वेळ आहे 15 मिनटं, बस येते तिची 12:05ला किंवा 12:10ला कमी, 12:10ला कमी, 12ला 10 कमी असले की येते बस. त्यामुळे म्हटलं तोपर्यंत 15-20 मिनटं आहेत, तोपर्यंत लादी वगैरे पुसून घेते, बाथरूम पण स्वच्छ करून घेते. आणि कपडे वगैरे झाले असल्यामुळे, दोघी सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाले असल्यामुळे अजून काही दुसरं बाथरूममध्ये काम नाही. तर म्हटलं पटापट लादी पुसून घेते आणि नंतर बाथरूम पण धुवून घेते. आणि कसं मन पण एकदम फ्रेश राहतं आणि मला बाकीच्या कामांसाठी पण वेळ देता येतोय आता. आणि कसं कुठे बाजारात किंवा कुठे जायचं असलं, मला काही घरातील सामान वगैरे खरेदी करायची असली की मग मी जायचीच नाही, घरातच असायची माझे व्हिडिओज बनवतच. त्यामुळे आता मला भरपूर फायदा झालेला आहे सकाळी लवकर उठण्याचा आणि मन पण एकदम फ्रेश. नंतर दुपारी पण मी झोपत नव्हते, पण आता दुपारी पण झोपते थोडा वेळ. मग कसं जरा म्हणजे मनाला शांती पण असते, की नाहीतर मग डोकं दुखेल झोप नाही झाली तर, असं वगैरे होतं. त्यामुळे तर मग बाथरूम पण स्वच्छ करून घेतलं, बालट्या वगैरे सर्व घासून घेतल्या, टॉयलेट बाथरूम सगळं दोन्ही स्वच्छ करून घेतलं. आणि अचानक काय झालं, लाईट गेली, काहीतरी प्रॉब्लेम झाले तर लाईट जाते येते, 2 वेळ लाईट गेली, 2 वेळ आली.
तर सर्व स्वच्छ करून झाले आणि आता मुलीला शाळेत सोडते. झालेली आहे तयारी, आता फ्रेश होऊन आली मी बाहेर, तर जरा केस वगैरे विंचरते. आणि ह्या दोघा बहिणींचं चाललं इथे काहीतरी. तर आता वाजलेत ॲक्युरेट 11:45, 5 मिनटं वेळ आहे तोपर्यंत म्हणलं जरा फ्रेश झालेली तर केस वगैरे विंचरून घेते. आणि हल्ली केस खूप गळायला लागले, त्यामुळे मी आता वेणीच बांधून ठेवते. कधी सकाळची केस वर बांधून ठेवते आंबाडा, आणि आता दुपारची वगैरे वेणीच बांधून ठेवते, जेणेकरून जास्त विंचरायला नको, विस्कटायला नको म्हणून. हल्ली खूपच केस गळायला लागले आहेत, केस गळतीचा प्रॉब्लेम तर सगळ्यांनाच व्हायला लागले आणि काही पण लावलं तर ते काही कमी व्हायला नाही, पण कधीतरी होम रेमेडीज लावल्या की होतं बरं. तर आता मुलीला शाळेत सोडते बसजवळ, इथे बाहेरच येते बस, तर तिथे नेऊन सोडते आणि नंतर मग बाकीची कामं काही असली ती करते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.